महाराष्ट्र राज्य हाॅलीबाॅल असोसिएशन यांच्या मान्यतेने सांगली जिल्हा हाॅलीबाॅल असोसिएशन यांच्या वतीने लोकनेते राजारामबापूपाटील सिनियर राज्य अजिंक्यपद हाॅलीबाॅल स्पर्धा दोन हजार पंचवीस ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी राज्यस्तरीय स्पर्धा ईश्वरपूरच्या भूमीत सुरू होत आहे. तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता या स्पर्धेचा भव्य शुभारंभ होणार आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांतील नामांकित संघ आणि राष्ट्रीय दर्जाचे खेळाडू या स्पर्धेत आपली ताकद आजमावणार आहेत. स्पर्धेच्या संपूर्ण नियोजनाचा आढावा आज आयोजक समितीने घेतला असून मैदान, निवास व्यवस्था आणि सुरक्षेच्या तयारीला वेग आला आहे.
पाटील, सचिव, सांगली जिल्हा हाॅलीबाॅल असोसिएशन.
ईश्वरपूरच्या मैदान.
अ, या ठिकाणी दिनांक तेरा ते सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेर महाराष्ट्र राज्य हाॅलीबाॅल असोसिएशन यांच्या मान्यतेने आणि सांगली जिल्हा हाॅलीबाॅल असोसिएशन यांच्या वतीनं अ, लोकनेते राजारामबापूपाटील सिनियर आंतरजिल्हा राज्य अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन पुरुष व महिला गटाचं या पोलीस परेड मैदान, उरुण ईश्वरपूर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण सव्वीस जिल्ह्यांच्या पुरुषांच्या टीमनी सहभाग घेतला आहे, तर जवळजवळ वीस जिल्ह्याच्या महिलांच्या संघानं या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे. असे मिळून महाराष्ट्रभरातून साधारणतः सातशे ते आठशे खेळाडू, पंच, पदाधिकारी या या स्पर्धेसाठी या उरुण ईश्वरपूर शहरामध्ये येणार आहेत आणि तेरा ते सोळा असे चार दिवस या स्पर्धा दिवस रात्र प्रकाश झोतामध्ये आणि दिवसाच्या अशा मिळून या स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेसाठी अ, सांगली जिल्हा हाॅलीबाॅल संघटनेचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र हाॅलीबाॅल संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय प्रतिकपाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा संपूर्ण या स्पर्धेचं नियोजन सुरू आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी चार सुसज्ज असे मैदानं व्हॉलीबॉलची तयार करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जवळजवळ चार ते पाच हजार प्रेक्षक बसतील अशी प्रेक्षक गॅलरीचं या उभारणी इथं सुरू आहे आणि दिवस रात्र या स्पर्धा इथं चालणार आहेत. या स्पर्धा पाहण्यासाठी उरुण ईश्वरपूर परिसर आणि सांगली जिल्ह्यातील सर्वच क्रीडा रसिकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी सांगली जिल्हा हाॅलीबाॅल संघटनेच्या वतीनं आवाहन करतो. या स्पर्धेमधून महाराष्ट्राचा पुरुषांचा आणि महिलांचा असे संघ निवडले जाणार आहेत आणि ते संघ वाराणसी, उत्तर प्रदेश या ठिकाणी होणाऱ्या राष्ट्रीय हाॅलीबाॅल स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करणार आहे.